नहीं देंगे तुमको देना होगा, नहीं देंगे तो नहीं देंगे, नहीं देंगे तो नहीं देंगे।
सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू. जिल्हा परिषदेच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत NHM कंत्राटी पद्धतीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी नियमित सेवेत समायोजनासह विविध मागण्यांसाठी बुधवारपासून बेमुदत कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. राज्य शासनाने 14 मार्च 2024 रोजी राष्ट्रीय ग्रामीण व शहरी आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना आरोग्य विभागात कायम करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सव्वा वर्ष उलटूनही या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी वाढली आहे. याआधी मंगळवारी दिनांक 19 ऑगस्ट कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलनाची नोटीस देत इशारा दिला होता. कर्मचाऱ्यांनी मानधनवाढ, बोनस, भविष्य निर्वाह निधी कपात, विमा सुविधा व बदली धोरण मान्य करण्याच्या मागण्याही केल्या आहेत. या संदर्भात आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन आश्वासन मिळाले होते. मात्र त्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे अखेर कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. काम बंद आंदोलनामुळे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील लसीकरण सत्रासह विविध आरोग्य सेवा, अहवाल सादरीकरण तसेच ऑनलाईन व ऑफलाईन कामकाज ठप्प झाले आहे. बुधवारी सकाळी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर एकत्र येऊन निदर्शने केली. शासनाने मागण्या मान्य केल्याशिवाय कामावर परतणार नाही, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
तुम्ही पुकारलेलं आहे, या आंदोलनाची नेमकी पार्श्वभूमी काय आहे आणि तुम्ही तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार, काय सांगाल?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणारच नाही. हा संप बेमुदत आहे. आज आम्ही शासनाला आमचे 18 वर्ष दिले. आमच्या बरोबरचा कर्मचारी हा जवळजवळ 1.5 लाख रुपये पगार घेतो. आम्ही 20 हजारावर नोकरी करतो. आज GR निघून 17 महिने झालेले आहेत, तरी सुद्धा शासनाला घाम फुटत नाही की यांचं आज उद्या आज उद्या हे लोक फक्त वेळ काढूपणा करत आहेत आमच्या बाबतीत. हे कुठेपर्यंत चालणार आहे? आता उद्या मिटिंग आहे म्हणलं की आज लगेच संध्याकाळी लेटर पडते की मीटिंग कॅन्सल झाली. असं किती वेळ द्यायचा आम्ही शासनाला? आज
जवळजवळ 17 महिने लागत आहेत. वारंवार त्यांच्या आम्हाला आम्ही ह्यापूर्वी सुद्धा गेल्या महिन्यामध्ये आम्ही 2 दिवसाचं मुंबईला लाक्षणिक उपोषण सुद्धा केलं आझाद मैदानामध्ये. त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलं गेलं की तुमचं 15 दिवसामध्ये तुमचं समायोजनाची प्रक्रिया सुरू करू. तरी देखील सुद्धा शासनाला पात्र फुटला नाही आणि आम्हाला आज रस्त्यावर यायची पाळी आली. आज जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर 3 सप्टेंबरपासून आम्ही आझाद मैदान येथे बेमुदत उपोषणासाठी बसण्यासाठी सर्व NHM कर्मी ऑल ओव्हर महाराष्ट्रातून तिथं हजर होतील अशी आम्ही त्यांना निर्वाणीची भाषा दिलेली आहे. आज दुपारी 12:30 वाजता मंत्रिमंडळाची बैठक आहे असं आम्हाला समजलं, परंतु वारंवार आजपर्यंत ती खंडितच झालेली आहे. ती आजपर्यंत पूर्ण झालेली नाही आणि आमच्या मागण्याही पूर्ण झालेल्या नाहीत. जे केडर आता जवळजवळ आता 10 वर्षाच्या पुढचे जे कर्मचारी आहेत त्यांना त्यांच्या मागण्या त्यांच्या पूर्ण करून द्याव्यात आणि 10 वर्षाच्या आतले जे आमचे सहकारी आहेत त्यांच्यासुद्धा समान काम समान वेतन दिलं पाहिजे. आणि जे आमचे सहकारी आमच्यासोबत 20-20 वर्ष काम करून काही लोक आजारी पडले, आजारी पडून त्यांचा मृत्यू झाला, त्यांच्या बाबतीत काही प्रकारचा शासनाचा निर्णय झाला नाही. आता शासन 1 जानेवारी 2025 पासून मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी आपण त्यांना देऊ असं त्यांनी म्हणतायत. मग अगोदर आम्हाला 20 वर्ष ज्या लोकांनी नोकरी दिली, सेवा दिली, त्या घरच्यांच्या लोकांना एक अनुकंपा तरी द्यावं किंवा त्यांच्या मुलांना तरी कामावर घ्यावं अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले महिला आणि पुरुष.
जवळपास आम्ही एनआरएचएमचे जिल्ह्यातील 2400 कर्मचारी आहेत जे धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आमचे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, उपकेंद्र असेल, तळागाळात ग्रामीण भागामध्ये आम्ही एनआरएचएम कर्मचारी हे सेवा देण्याचं काम करत आहे आणि त्या तळागाळातला आज आरोग्याची सेवा ही आज या धरणे आंदोलनामुळे बंद पडलेली आहे. अतिशय जोखीमग्रस्त अशा टीबीच्या आजारासाठी सुद्धा एनआरएचएममध्ये काम करतात, जो की आपण कोविडच्या अतिशय महामारीमध्ये काम केलेलं आहे. 10 ते 15 दिवसामध्ये कोविडचा आजार बरा होत होता, पण टीबीचा आजार असा आहे की 6 महिने औषध उपचार घेतल्यानंतर हा टीबीचा आजार बरा होतो आणि हा हवेमार्फत पसरणारा आजार आहे. अशा अतिजोखमीच्या आजारामध्ये देखील आम्ही एनआरएचएम कर्मचारी काम करत आहे आणि असे कर्मचारी काम करत असून त्यांना कुठल्याही प्रकारचा जोखीम भत्ता आणि कुठल्याही प्रकारचं शासनाकडनं काही आम्हाला दिलं गेलेलं नाहीये. त्याचबरोबर आमची ह्याच्यामध्ये एक अशी मागणी आहे की जे कर्मचारी आमचे क्षेत्रीय कर्मचारी आहेत, जे काम करत असताना नैसर्गिकरित्या अनेक अडचणींना सामोरे जावं लागतंय, जसं की काही कर्मचाऱ्यांचा अपघात होतो तर आम्हाला अपघात विमा देखील दिला गेला जातो.
आरोग्य सेविका प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करते. गेली 18 वर्ष 2005ला राष्ट्रीय आरोग्य अभियान हे अभियान चालू झालेलं आहे. त्यामध्ये प्रथम एक परमनंटचे एएनएम आणि एक एनआरएचएम एएनएम म्हणून यांनी नियुक्ती केली आमची, म्हणजे प्रत्येक विभागात एनआरएचएमची नियुक्ती केली. त्या अभियानामधून संस्थात्मक डिलिव्हरी, प्रसूती करणे, परत वेगवेगळ्या प्रकारचे आतापर्यंत त्यांनी एनआरएचएम मधून कार्यक्रम चालू केले आणि ते आम्ही पूर्ण आमचे म्हणजे आम्ही इतकं त्यात आम्ही स्वतःला झोकून दिलं की आम्ही मागचा पुढचा आमच्या कुटुंबाचा कुठलाही विचार केला नाही आणि आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करत होतो, यासाठी की आज ना उद्या हे शासन आम्हाला कायमस्वरूपी करून घेतील. 2012पर्यंत थांबलो. 2012मध्ये स्वतः आताचे जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस सर, त्यांनी स्वतः रोडवर आल्यानंतर जेव्हा त्यांची सत्ता होती तेव्हा त्यांनी सांगितलं की 2012ला त्यांनी स्वतः सांगितलं, तुम्ही मला निवडून द्या, आमची सत्ता आली की आम्ही तुम्हाला रोडवर कधीच येऊ देणार नाही. पण गेली 3 वेळा ते आता मुख्यमंत्री झालेले आहेत, स्वतः म्हणतात मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, आणि त्यांनी आम्हाला रोडवरच ठेवलंय. का का हा प्रश्न माझा त्यांना आहे की का त्यांनी आम्हाला अजूनही रोडवर ठेवलंय? का बरं ते आमचं समायोजन करू शकत नाहीत? कोणतीही असू दे, त्यांच्या बाबतीत जर असेल तर ते रात्रीतनं सगळे बदल करतात. मग आमच्या बाबतीत 18 वर्ष का घालवली? माझा हाच एक प्रश्न आहे त्यांच्यासाठी.